नमस्कार, तर आज मी बनवणार आहे नानकटाई. बेकरीत भेटतात त्यापेक्षा सुद्धा सुंदर चवीचे आणि सुंदर बनतात अशी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धा कप मी हे तूप घेतलं आहे, हे घरगुती तूप आहे. हे सर्व तूप मी ह्या भांड्यात काढून घेतलं आहे. भांड्यात काढून घेतल्यानंतर हाताने किंवा विस्करने आपण असं हे एकदम फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सफेद पूर्ण होईपर्यंत फेटत राहायचं आहे. त्यामधील बारीक बारीक कण असतील ते सुद्धा एकदम फेटून घ्यायचे आहे. पांढरं शुभ्र झालं की त्यामध्ये आता मी पिठी साखर घालून घेणार आहे. आता 1 कप त्यामध्ये मी ही पिठी साखर घालून घेतली. हे भरून 1 कप घेतला आहे मी. पिठी साखर घालून झाल्यानंतर पुन्हा त्याच डायरेक्शनमध्ये 10 मिनटं तरी आपण हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे पिठी साखर आणि तूप सर्व मिक्स होईपर्यंत चांगलं हे फेटून झालं आहे. बघा असं सफेद झालं आहे, त्यामधली साखरसुद्धा एकदम विरघळून गेली आहे, म्हणजे तुपामध्ये चांगली फेटली आहे. आता हे फास्ट एकदम फेटून घ्यायचं आहे, एकदम स्लो स्लो करत राहिलं तरी भरपूर टाईम जाईल. आता 1 कप हे मैदा घालून घेतलं आहे त्यामध्ये मी, आणि हा पाव कप बारीक लाडूचा रवा जो असतो 0 नंबर तो रवा आहे, आणि त्यामध्ये हे पाव कप मी बेसन घातलं आहे. त्यामध्ये रवा आणि बेसन घातलं की थोडा खुसखुशीतपणा येतो. आता हे 1 चमचा मी वेलची पावडर घालून घेतली आणि 1 मोठा चमचा ही कस्टर्ड पावडर घातली आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घेतला. आता हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर हे हलक्या हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिक्स होऊन जाईल त्यामध्ये. हे हलक्या हाताने मिक्स झाल्यानंतर आता एका मी परातीमध्ये हे काढून घेणार आहे, म्हणजे सरळ मळतासुद्धा येईल ते पीठ आणि भांड्याच्या बाहेर पण जाणार नाही. तर हे मी असं परातीमध्ये काढून घेतलं. परातीमध्ये काढून घेतल्यानंतर चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर हा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर का गोळा जमत नसेल, असा एकत्र गोळा येत नसेल तर त्याच्यात 2 चमचे दूध घालून मळून घेतलं तरी पण चालेल. हे माझं त्याच साहित्यामध्ये मळून झालं व्यवस्थित. बघा हा असा गोळा तयार करून झाला आहे. आता हा गोळा मी गोल एकदम करून त्यावरती झाकण ठेवून 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. हे असं झाकून ठेवलं आहे. आता हे एक ताट घेऊन त्यामध्ये मी हे थोडंसं तूप घालून घेतलं आहे. तूप त्या ताटाला चांगलं लावून घ्यायचं आहे हाताने.
आता हे नानकटाई आपण हाताने शेप देऊन घेईपर्यंत गॅसवरती कढई गरम करत ठेवायची आहे. कढई फुल गॅसवरतीच ठेवायची आहे. आता हे 10 मिनिटानंतर मी पीठ खोलून बघितलं, बघा थोडं सुकंच वाटतंय. आता हे एका साईजचे गोळे करून थोडे थोडे मळून घ्यायचे. मी हे एकाच साईजचे गोळे तयार करून घेतले आहे. आता हे गोळे तयार करून झाल्यानंतर हलक्या हाताने एकदम आपण हे हातावरती गोल फिरवायचे आणि हलके दाबून घ्यायचे. साईडने व्यवस्थित आपण त्याच्या कडा दाबून घ्यायच्या आणि आपल्याला जो शेप पाहिजे तसं द्यायचं. हे बघा, पेढ्यासारखे मी तयार केले आहे. वरती मी हे पिस्ता लावला आहे. जर का आपण त्यावरती जोर टाकून दाबले तर साईडने त्याला क्रॅक जातात. हे असे करून बनवून घेतले आहे मी आणि ह्या ताटामध्ये लावून घेतले. आता हे बघा, कढई गरम झाली आहे. 10 मिनटं मी ही कढई गरम करत ठेवली होती. चांगली कढई गरम झाली. आता यामध्ये मी हे ताट ठेवलं आहे बघा, आतमध्ये एक स्टँड ठेवलं आहे. हे वरती झाकण ठेवून एकदम स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटामध्ये मस्तपैकी असे नानकटाई तयार होतात भाजून. एकदम बेकरीपेक्षा पण सुपर एकदम असे तयार होतात आणि खायला पण एकदम सुंदर चवीचे बनतात. हे बघा, अशा प्रकारे मी हे बाकीचे पण मोठ्या कढईमध्ये ठेवले तयार करून. ही मोठी कढई होती. आता हे सर्व नानकटाई मी असे भाजून घेतले. बिना ओव्हनचे सुद्धा आपल्या घरी हे असे नानकटाई तयार होतात. बघा, तर तयार आहेत आपली नानकटाई. एकदम खुसखुशीत आणि अप्रतिम अशा चवीच्या बनलेल्या आहेत नानकटाई. तर रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.